हनुमान नगरमध्ये शिवकालीन किल्ले स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून मुलांच्या सर्जनशीलतेचा अनोखा आविष्कार. कार्यक्रमात आमदार मोहन मते, दयाशंकर तिवारी यांची प्रमुख उपस्थिती. दत्ताजी शेगावकर, दुर्गेश गुप्ता व देवेन दस्तुरे यांच्या पुढाकार. नागपूरस्थित हनुमान नगर येथे आयोजित शिवकालीन किल्ले स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मंगलमय वातावरणात पार पडला. हा कार्यक्रम मंगळवार 4 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता मीरादेवी दस्तुरे हॉल, गृहिणी समाज बास्केटबॉल ग्राउंड, हनुमान नगर येथे झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवरायांची आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपल्या संबोधनातून स्पर्धक व त्यांच्या पालकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशोगाथेचे प्रसंग सांगितले. प्रसंगी मानश्री मोहन मते, आमदार दक्षिण नागपूर, मानश्री हर्षल गद्रे, मॅनेजर दुर्गोत्सव अमृत योजना महाराष्ट्र राज्य, मानश्री दयाशंकरजी तिवारी, अध्यक्ष भाजपा नागपूर महानगर, तसेच मानश्री किरण दातीर, अध्यक्ष भाजपा हनुमान मंडळ हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी स्पर्धकांचे कौतुक करताना शिवकालीन किल्ल्यांच्या निर्मितीतून मुलांमध्ये ऐतिहासिक जागरूकता व सर्जनशीलता वाढत असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन दत्ताजी शेगावकर, दुर्गेशजी गुप्ता व देवेन दस्तुरे यांच्या विनम्र पुढाकारातून करण्यात आले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, पालक व विद्यार्थी यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।